विज्ञान, भक्ती आणि समाजसुधारणेचा संगम. ह.भ.प. बाबा महाराज मगर चिंचपूरकर यांच्या कीर्तनातून उलगडले मानवी जडणघडणीचे सूत्र. माणसाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी विज्ञान, भक्ती आणि समाजसुधारणा हे तीनही प्रवाह तितकेच महत्त्वाचे आहेत. या तिन्हीच्या संगमातूनच संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगता येते, असा मोलाचा संदेश ह.भ.प. बाबा महाराज मगर चिंचपूरकर यांनी दिला. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथे आयोजित श्रावणी अखंड हरिनाम सप्ताहात ते बोलत होते. या सप्ताहातील दुसऱ्या दिवसाच्या कीर्तनात बाबा महाराज मगर यांनी विज्ञान, भक्ती आणि समाजसुधारणेच्या कार्याचा सुंदर मिलाप उलगडून दाखवला. या कार्यक्रमाला गावातील महिला, तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. टळेकर, कदम, तांबे, थोरात आणि देशमुख कुटुंबियांनी महाप्रसादाचे अन्नदान केले. कार्यकर्त्यांचे नियोजन आणि तरुणांच्या सहकार्यामुळे दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढत आहे. आपल्या कीर्तनात बाबा महाराज मगर यांनी रामायणातील शबरीच्या भक्तीचा उल्लेख केला. भिल्ला आदिवासी समाजात जन्मलेल्या शबरीची प्रभू रामावरील भक्ती इतकी श्रेष्ठ होती की भगवान राम स्वतः तिच्या आश्रमात तिला भेटायला आले. तिने रामाला स्वतः चाखून गोड लागणारी बोरे खायला दिली. यातून तिची निख्खळ आणि निर्मळ भक्ती दिसून येते. ही कथा केवळ भक्तीचे महत्त्वच अधोरेखित करत नाही, तर जातीय भेदभावालाही आव्हान देते. तर बाबा महाराज मगर यांनी थोर लोकशाहीर, लेखक आणि समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे महत्त्वही विशद केले. 1 ऑगस्ट 1920 रोजी मांग समाजात जन्मलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून दलित, शोषित आणि कष्टकरी समाजाच्या वेदनांना वाचा फोडली. फकीरासारख्या गाजलेल्या कादंबरीतून आणि पोवाडे, लावण्या, कथा आणि नाटकांच्या माध्यमातून त्यांनी समाजात जनजागृती केली. त्यांचे साहित्य आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे. 17व्या शतकातील महान संतकवी तुकाराम महाराज यांचे अभंग आजही समाजाला मार्गदर्शक आहेत. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, या अभंगाचा दाखला देत बाबा महाराज मगर यांनी सांगितले की संपत्तीची हाव न धरता सदाचाराने आणि भक्तीने जीवन जगावे. माणसाने केलेले कर्म कधीही लपत नाही आणि त्याचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे सत्याच्या मार्गावर चालणे महत्त्वाचे आहे, असे तुकारामाने सांगितले. तर चंद्रयाना माध्यमातून भारताने विज्ञानात केलेली प्रगती कौतुकास्पद आहे, असे सांगतानाच बाबा महाराज मगर यांनी शबरीची भक्ती, अण्णाभाऊ साठेंचे सामाजिक कार्य आणि संत तुकारामांचे कालातीत विचार यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या मते विज्ञानाची प्रगती आवश्यक असली तरी मानवी मूल्यांशिवाय ती अपूर्ण आहे. या सर्व महान व्यक्तिमत्वांकडून प्रेरणा घेऊनच आपण एक संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगू शकतो, असे ते म्हणाले.
राजहंस दूध, शुद्धता आणि गुणवत्तेचे प्रतीक. राजहंस हे नाव दुधाच्या शुद्धतेचे आणि उत्कृष्ट दर्जाचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे ग्राहकांमध्ये अतूट विश्वास आणि खात्री निर्माण झाली आहे. राजहंस केवळ दुधापुरते मर्यादित नसून त्यांचे दुग्धजन्य पदार्थ देखील त्यांच्या स्वादिष्ट आणि रुचकर चवीसाठी ओळखले जातात. राजहंस आपल्या ग्राहकांना विविध प्रकारच्या दुग्धजन्य पदार्थांची श्रेणी उपलब्ध करून देतो.
ब्रँडेड दूध, शुद्ध आणि सकस दुधाचा उत्तम पर्याय. दही, घट्ट आणि चवदार दही. पनीर, मऊ आणि ताजे पनीर. लस्सी, ताजेतवाने करणारी स्वादिष्ट लस्सी. गुलाबजामुन, पारंपरिक चवीचे गुलाबजामुन. गावरान तूप, शुद्ध आणि सुगंधी गावरान तूप. पेढा, दुधाच्या पौष्टिकतेने परिपूर्ण पेढा. श्रीखंड आणि आम्रखंड, सणासुदीच्या दिवसांसाठी खास श्रीखंड आणि आम्रखंड. पाणी बॉटल, शुद्ध आणि सुरक्षित पिण्याचे पाणी. थोडक्यात, राजहंस हे केवळ एक ब्रँड नाव नसून ते शुद्धता, गुणवत्ता, विश्वास आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक आहे.